स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला स्वामींच्या आशीर्वादाने सुरुवात करूया. आजचा दिवस तुम्हाला सुखमय, आनंदमय जावो हीच हीच स्वामीचरणी प्रार्थना. महिलांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे, महिलांनी रोज घरात देवाला दिवा लावताना फक्त ही एक वस्तू दिव्यात टाका, अफाट श्रीमंती लाभेल तुम्हाला. दिवा लावताना पैसा खेचणारी ही एक वस्तू दिव्यात नक्की टाका, घरात अपार श्रीमंती येईल. ही गुप्त पद्धत लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी करून बघा. आज मी तुम्हाला गुप्त गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनाचा प्रवाहच बदलून टाकेल. देवघरात रोज दिवा लावतो, पण त्यात ही एक वस्तू टाकली तर आजारपण तुमच्या घरात रस्ता कायमचा विसरून जाईल. हा उपाय सोपा आहे की रोज काही सेकंद दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येतच राहील. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गुप्त वस्तूचं नाव, तिचा पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे सांगणार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा. देवपूजेत दिव्याचं महत्त्व. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्रोत म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही, तर आपण मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतो. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मक कंपन निर्माण होतात. स्कंदपुराणात असं म्हटलं आहे की यंत्रदीप सदा ज्योती तंत्र लक्ष्मी निवासिनी. जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. नंबर 2, दिवा कशाचा असावा? साधारणपणे दोन प्रकारचे दिवे आणि तुपाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचं मूर्त मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते. तेलाचा दिवा, विशेषतः तीळ तेल किंवा सरसोचं तेलाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात.
पितृ प्रसन्न होतात, अडथळे दूर होतात. पण लक्ष्मीपूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. दिव्यात कोणती वस्तू टाकावी? आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटींनी वाढते. ती वस्तू म्हणजे लवंग. लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही वस्तू आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावावा की घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव संपतो. नंबर 4, पौराणिक संदर्भ. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीची बीज म्हटले आहे. महत्त्वपूर्ण स्थान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळे घरात संपन्नता वाढते असं मानलं जातं. नंबर 5, दिव्याची पूजा कशी करावी? सकाळी लवकर स्नान करून देवघर स्वच्छ करावा. तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. दिव्यात 2 लवंगा टाकाव्यात. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी, हे दिव्या, माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबरठ्यावरही ठेवू शकतात, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्याच्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला थांबवतो. लवंगाचे फायदे. नंबर 6, लवंगाचे फायदे. दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण दूर होतं. घरात भांडण, तणाव, नकारात्मक ऊर्जा कमी होते. लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणातही प्रगती होते. कुटुंबात सौहार्द निर्माण होतात. लवंगाचं पाणी शिंपडल्याचे फायदे. नंबर 7, लवंग पाणी शिंपडल्याचे फायदे. दिव्यात जाळलेली लवंग नंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडलं तर दारिद्र्य दूर होतं. त्या पाण्याने घर पुसल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोष शांती होते. आर्थिक प्रगतीसाठी. नंबर 8, आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर ठेवला की पैशांचा आकर्षक वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसायात सर्व क्षेत्रात प्रगती होते.
जे घर कायम पैशाच्या टंचाईत असतं, त्या घरात हळूहळू बरकत यायला लागते. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मकता. लवंगाचा सुगंध मानसिक शांतता देतो. नकारात्मक विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता देतो. देवघरात रोज दिवा लावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यात दोन लवंगा टाका. दिव्याला देवासमोर तसेच उंबरठ्यावर ठेवा. नंतर त्या लवंगाचं पाणी घरात शिंपडा. तुम्ही पाहाल की हळूहळू आजार, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होतील आणि घरात शांती, संपन्नता व लक्ष्मीचा वास होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ.